वेंगुर्ल्यामध्ये निवडणूक रंगतदार होत चालली आहे. जिकडे तिकडे प्रचार सुरू आहे. विविध पक्षाचे अ, अ, जे प- लोकप्रतिनिधी आहेत ते प्रचार करत आहेत. आपण पोहोचलो आहोत निकम यांच्या घरी. अ, सौ निकम यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत अ, आणि जाणून घेणार आहोत. जवळजवळ दोन टर्म त्यांनी अ, या या विध नगर परिषदेचं त्यांनी लोकप्रतिनिधित्व केलेलं आहे. विविध प्रश्न त्यांनी सोडवलेले आहेत आणि तिसऱ्या टर्मसाठी ते आपलं नशीब आजमावत आहेत. जाणून घेऊया अ, ते- त्यांची भूमिका काय असणार हे.
नमस्कार. दोन टर्म मी अपक्ष येते आहे. प्रभाग क्रमांक आठ अ मधून उभी आहे. आता ओबीसी महिला म्हणून प्रभाग क्रमांक आठ मधून उभी आहे. गेल्या दोन टर्म मध्ये मी माझ्या महिलांचे कुठलेही प्रश्न असो, रात्री बारा वाजता फोन करे, एक वाजता फोन केला तरी मी धावून जाते आणि याचा सपोर्ट मला माझ्या पूर्ण पतीचा आहे, संदेश निकमांचा. त्यामुळे मला कुठलंही काम असो काहीच भीती वाटत नाही. कधीही मला कधीही लोक मला बोलवतात, मी माझं काम अगदी प्रामाणिकपणे करते. कोरोनाच्या काळात तीन वेळा मी धान्य वाटप केलं आणि माझी बारा वर्ष ॲम्ब्युलन्स आहे आणि त्या ॲम्ब्युलन्स आम्ही संदेश निकम मित्र मंडळातर्फे ही ॲम्ब्युलन्स आहे, ती मी कोरोनाच्या काळात बहुतेक वापर केलेला आहे. ज्यावेळी लोक ॲम्ब्युलन्स देत नव्हती त्यावेळी माझी ॲम्ब्युलन्स लोकांना घेऊन, तो ड्रेस घालून लोकांना घेऊन माझा ड्रायव्हर जात होता आणि लोकांचे प्राण वाचवत होता. नंतर त्या लोकांना सुद्धा धान्याची गरज होती की लोक बाहेर जाऊ शकत नव्हती. त्यावेळी माझ्या आमच्या मिस्टरांनी माझ्या मिस्टरांनी हे धान्य सुद्धा प्रत्येक गल्ली गल्लीत जाऊन माझ्या वॉर्डमध्ये, माझ्या प्रभागमध्ये, म्हणजे अकरा बारा दहा अकरा आणि बारा तीन वॉर्ड मला होते, तीन वॉर्डांचा प्रभाग माझा होता, त्या प्रभागामध्ये धान्य वाटप केलेलं आहे. कुठलंही त्यांच्यावर कुठलंही संकट आलं तर सर्वप्रथम आम्ही दोघंही, मी आणि माझे पती, धावून जातो आणि हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे आता मला लोक सांगतात, मी ज्यावेळी आता माझे मतदार सांगतात की तुम्ही आता येऊ नका आमच्याकडे, म्हणजे आता एक वॉर्ड माझा कमी झालेला आहे. ते लोक सांगतात की मतदार सॉरी लोक सांगतात की मतदार सांगतात की तुम्ही येऊ नका, की आमचं मत आमचं निश्चित झालेलं आहे. तर नाही, ते म्हणतात नाही मी तुम्हाला भेटायला नक्कीच येणार. ते म्हणतात आमचं मत तुम्हालाच आहे. अशा अशा प्रकारे मी जी जी कामं केलेली आहेत त्याचं फळ आता मला भेटत आहे.
नक्कीच आज आपले प- प्रचाराचा शुभारंभ देखील झालेला आहे अ, आणि त्याला क- तुम- तुम्हाला कसा काय प्रतिसाद लाभला?
जवळजवळ आज आम्ही प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. जवळजवळ दोनशे लोक आज माझ्या प्रचाराला म्हणजे शुभारंभाला होती संध्याकाळपर्यंत.
आणि साधारण आता तुम्ही प- या प- निवडणूक लढवण्यापूर्वी देखील आपली चाचपणी घेतली असेल, कसं काय प्रतिसाद आहे?
चांगला, खूप महिलांचा तर खूपच सपोर्ट आहे मला. त्यापेक्षा माझ्या भावांचा सुद्धा मतदार आहेत, त्यांचाही खूप पाठिंबा आहे मला. ते मला सांगतात की तुम्ही वहिनी येऊ नका, आमचं मत तुम्हालाच आहे, कितीही कोणी काय केलं तरी आमचं मत कुठेही जाणार नाही. त्या मताशी ठाम आहेत माझे मतदार, त्या मला खूप बरं वाटतं.
कसं काय प्रचार अ, तुम्ही प्रचार असा राबवणार आहात या पुढच्या काळामध्ये? दिवस फार कमी आहेत, कसं काय प्रचार आपण राबवणार?
वार्डातली जे माझे मतदार आहेत त्यांनाच घेऊन मी माझा वार्ड प्रचार करणार आहे. जवळजवळ वीस पंचवीस लोक महिलांना घेऊन मी मा- उद्यापासून प्रचार करणार आहे.
तीन वेळा नगरसेविका म्हणून राहिलात आणि अपक्ष म्हणून राहिलेला आहेत. आता कोणकोणते असे काही अ, प्रश्न आपले तरी पण राहिलेले असतील जे आपण सोडवणार आहात पुढच्या काळामध्ये?
सर्वप्रथम मी हॉस्पिटलची सोय करेन. काय माहिती, आमच्याकडे हॉस्पिटल आहे पण डॉक्टर नाही आहेत. ती फार मोठी समस्या आहे. माझ्या महिला ज्यावेळी गरोदर असतात त्यांना अँब्युलन्स घेऊन लांब लांब जावं लागतं. म्हणजे कुडाळ, सावंतवाडी असेल, कुडाळ असेल किंवा अं, बांबोळी असेल. ते प्रयत्न मी हॉस्पिटलचा पहिला प्रयत्न मी इथे करणार आहे वेंगुर्ल्याला. गल्लोगल्ली म्हणजे ज्यावेळी मी जाते ना त्यावेळी ते कुत्रे रस्ती पाठ धरत असतात, लहान मुलांचे असो किंवा ज्येष्ठ नागरिकांचे असो. तो एक प्रश्न मी मुख्य तो म- मुख्य प्रश्न आहे आमच्या शहराचा, तो मी नक्कीच मार्गी लावेन. कारण मला फोन येतो की मॅडम, आमच्या वार्डमध्ये आता काय परवा दोन दिवसा आठ दिवसापूर्वी कुंभोडा म्हणा तिथे घरात जाऊन कुत्रा चावलेला आहे दोन मुलांना. एका मुलांना चावला, परत आठ दिवसांनी त्याच्या दुसऱ्या मुलांना तो कुत्रा चावलेला आहे. नगरपालिकेला मी सीओना फोन लावून सांगितले, स- साहेबांनी पाठवलेलं आहे कर्मचारी, पण तो कुत्रा काय भेटला नाही. एवढी मोठी कुत्र्याची समस्या शहरात आहे. तो मी प्रश्न नक्कीच मार्गी लावण्याचा प्रयत्न करीन आणि याची यासाठी मी निकम साहेबांची, माझ्या मिस्टरांची मी नक्की मदत घेईन.
नक्कीच या होत्या सुमन संदेश निकम, ज्यांनी दोन वेळा नगरसेविका म्हणून काम के- केलेलं आहे. आपण त्यांच्याशी बातचीत केली, कशा पद्धतीने त्यांचा प्रचार असणार आहे आणि या संदर्भात त्यांनी सांगितलं जे समस्या राहिल्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील असणार अशी त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे. अं, आणि अं, जनतेचे आपण प्रश्न सोडवणार आणि आपणच विजयी होणार असा त्यांनी विश्वास या ठिकाणी अं, व्यक्त केला.